म्हणत असते की अद्वैतराव आणि कला या दोघांमध्ये माझ्यामुळे वाद होतात. या नात्याला मात्र मी कलाला जबरदस्तीने ढकललं आहे. तिला माझ्यामुळे तिच्या आयुष्याचं वाटोळं झालं आहे. माझ्यामुळे जे काही होत आहे ते तिच्या आयुष्यात होत आहे असं म्हणून संगीता स्वतःला दोष देत असते आणि त्रास करून घेत असते. इतक्यात दिनकरराव बाहेर येतो आणि म्हणतात की तू कशाला स्वतःला त्रास करून घेते आहे, टेन्शन नको घेऊ, मला कळत आहे तुला या क्षणाला किती त्रास होतोय, तुझी मानसिकता मला समजत आहे, परंतु टेन्शन न घेता आपण स्वतःला शांत ठेवलं तर कोणताही मार्ग निघेल. तेवढ्यात संगीता आज जे काही लग्नाचे प्रसंग असतात डोळ्यासमोर येत असतात. नैना पळून गेल्यामुळे रोहिणीने सांगितलं असतं की नैना येईपर्यंत कलाला तिच्या जागी उभं करा असं म्हणत कलाचे पाय संगीताने धरलेले असतात. जोपर्यंत तू हे लग्न मान्य करत नाही तोपर्यंत ह्या लग्नासाठी तू उभी राहत नाही तोपर्यंत इथून मी तुझ्या पायाजवळून उठणार नाही असं संगीताने केलेलं असतं. आईसाठी कला लग्नासाठी तयार झालेली असते. जबरदस्तीने आपण कलाला या लग्नात अडकून ठेवलं आहे. या नात्यामध्ये आता हे सर्व क्षण संगीताच्या डोळ्यासमोरून जात असतात आणि डोळ्यात पाणी येत असतं. जे काही होत आहे ते केवळ माझ्यामुळेच होत आहे म्हणून स्वतःला दोष देत असते. दिनकर आतून पाणी घेऊन येतो. दिनकर म्हणतो की संगीता थोडं पाणी पिऊन घे, तुला बरं वाटेल. संगीताचा जीव काही थाऱ्यावर नसतो. ती आता म्हणते की जे काही होत आहे ते केवळ माझ्यामुळे होत आहे आणि या सर्वांना मी जबाबदार आहे असं ती म्हणत असते आणि थोडं पुढे जाते आणि थांबते. त्या विहिरीकडे पाहते. दिनकरराव रडत बसलेले असतात. संगे अगं स्वतःची अशी अवस्था करून का घेते आहेस, काय बोलले तू, अगं किती त्रास करून घेत आहे, तुझी तुला कळते आहे का? समोर जो काही वीर आहे त्याच्याकडे संगीता एकटक पाहत असते. मला आता जगायचा हक्क नाही आहे असं ती म्हणत असते आणि धावतच त्या विहिरीकडे पळत सुटते. संगीता धावतच येते, कडावरती चढते आणि त्या विहिरीमध्ये उडी टाकणार तोच दिनकरराव तिला धरतात. संगे संगे असं जोरात मोठ्याने ओरडतात, काय वेडेपणा लावला आहे असं. तेव्हा कुठे संगीता भाण्यावरती येते. काटाशीच ते रडत बसते आणि माझ्या हाताने माझ्या लेकीच्या जीवाचं वाटोळं केलं तेव्हा मी तिला धमकी दिली की माझ्या जीवासाठी माझ्या कलेने स्वतःच्या जीवाची आहुती दिली असं ती म्हणत असते. संगीता खूप रडत असते, स्वतःला त्रास करून घेत असते. त्या दिवसापासून तिने माझं ऐकलं आणि घरामध्ये लग्न करून गेली, परंतु लग्न करून गेलेल्या घरामध्ये तिला आजपर्यंत कोणी प्रेम दिलं नाही ना कोणी कुठला मान दिला तिला. संगीताला आता स्वतःच्या कलाच्या आयुष्याला जे काही वाट लावलेली असते हे सर्व तिला आठवत असते. संगीता स्वतःला दोषी मानत असते, एवढंच काय कमी होतं म्हणून आज मी तिला सर्व विचारण्यासाठी फोन केला होता. तो फोन मात्र जावई बापूंना रागवण्यासाठी पुष्कळ ठरला आणि त्या दोघांची भांडणं झाली असं ती म्हणत असते. जे काही झालं आहे ते माझ्यामुळे झालं आहे, त्यांचा संसारसुद्धा पणाला लागला आहे तो केवळ माझ्यामुळे, म्हणजे मीच कलाच्या आयुष्याला कारणीभूत आहे. संगीताला असं आठवून खूप वाईट वाटत असतं, स्वतःला खूप दोष देत असते.
तेव्हा दिनकरराव देखील रडत असतात. संगीताला समजावून सांगत असतात, हे बघा, हे तर माझ्यामुळे त्यांच्या संसारामध्ये गैरसमजाची ठिणगी पडली आहे व त्याचा भडका उडणारच, केव्हाही भडका उडू शकतो, तो भडका मात्र अडवणं खूपच कठीण जाणार आहे असं संगीताला वाटतं. कलाचा संसार मी कसा वाचू, आपण आपल्या लेकीच्या ह्याला जबाबदार आहोत असं तिला वाटत असतं. वेड्यासारखं स्वतःला त्रास करून ती घेत असते. तिच्या संसाराचं काय होईल म्हणून मोठ्या मोठ्याने ती रडते. दिनकररावसुद्धा रडतात. संगीताची अवस्था काही बघवत नसते. त्यांना कलाचीही काळजी असते व संगीताला कसं समजवू हे सुद्धा दिनकररावांना समजत नाही. संगीता रडतच म्हणते की आता हे सर्व देवालाच माहिती आहे की त्यांचा संसार वाचेल की नाही, परंतु सगळ्याला जबाबदार मी आहे. म्हणून संगीता स्वतःला खूप मोठी शिक्षा करून घेते. स्वतःच्या हाताने तोंडावरती मारते, डोक्यात मारते, स्वतःला मारून घेत इजा करत असते. दिनकरराव तिचे हात धरतात. संगीताला म्हणतात हो. संगीता म्हणते मला नाही जगायचं आहे. स्वतःच्या तोंडात मारून घेत रडत असते. दिनकरराव म्हणतात, संगे अगं ऐक माझं, हे बघ, जर जीव दिला तर तू जीव दिल्याने हा प्रश्न सुटणार आहे का? संगे उलट या सर्वांची आपल्याला कलाला किती त्रास होणार आहे एकदा विचार कर. तुला वाटतं ना एकदा का कलाचा विचार कर. अगं काजू येईपर्यंत वाट बघ ना, कशाला इतका त्रास करून घेत आहे? काजू गेली आहे तिकडं, तिला परत घरी तरी येऊन दे. आपल्याला तिथे काय घडलेलं आहे, सद्य परिस्थिती काय आहे हे कळेल. आई अंबाबाईवरती विश्वास ठेवू असं दिनकरराव तिला समजावत असतात. परंतु संगीता म्हणते की नाही, मला जगण्याच्या लायकीचीच नाही आहे, माझी जगण्याची लायकीच नाही आहे, मरून द्या मला. तेवढ्या दिनकर म्हणतो, संगे स्वतःला आवर, माझ्यावर विश्वास नाही का? कलावर विश्वास नाही का? इतके वर्ष तू आतापर्यंत संसार केला, सहन करत आली, तुला विश्वास नाही का? त्यामुळे मी जे सांगतो ते ऐक. इतकी इतकं काही त्रास करून घेऊ नको. काजलला येऊ दे, काजल येईल आणि आपल्याला सर्व सांगेल, त्यामुळे तू शांत राहा असं दिनकरराव संगीताला समजावत असतात.